महासंग्राम लोकसभेचा 2024 अहमदनगर दक्षिण.
वर्षापासून प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. या मतदारसंघातील अनेक गोरगरिबांचे अश्रू पुसण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी गरज आहे. कारण लोकसभेची निवडणूक ही सर्वात महत्त्वाची निवडणूक आहे, ती म्हणजे देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. कारण आज देशामध्ये लोकशाही जिवंत राहते का नाही हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आज या ठिकाणी उपस्थित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, संविधानच राहतं का नाही ही प्रश्न आपल्या सर्वांसमोर उपस्थित आहे. त्यामुळे आज ही निवडणूक सर्वात महत्त्वाची निवडणूक म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीकडे आज आपण या ठिकाणी पाहत आहे. बऱ्याच वेळा आपण ग्रामपंचायतच्या निवडणुकीला महत्त्व देतो, त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभा. आपल्याला वाटतं जाऊ द्या देशाची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, जाऊ द्या, काय करायचं आपल्याला देशाच्या निवडणुकीचं. पण खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या सर्वांच्या भविष्यासाठी जी निवडणूक महत्त्वाची असेल ती म्हणजे लोकसभेची निवडणूक, ती म्हणजे देशाचे भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. त्या भारत देशाकडे आपण पाहत होतो, त्या भारत देशातला जर कोणाला कृषी मंत्री विचारलं तर सांगता येणार नाही. आदरणीय पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना जे काही शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले ते आजपर्यंत अद्यापर्यंत कुणी असे निर्णय घेतलेले नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने प्रत्येक शेतकऱ्याला आधार देण्याचं काम केलं असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी. त्यामुळे ही निवडणूक सर्वात महत्त्वाची निवडणूक आहे. तर एका बाजूला आपण म्हणतो की भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या भारतामध्ये आणि त्यातली सगळ्यात जास्त प्रमाण जे असेल ते म्हणजे महाराष्ट्रात. सरकार म्हणतं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत. जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे तर शेतीमालाला बाजारभाव मिळाला पाहिजे. पण शेतीमालाला बाजारभाव बघितलं तर कांद्याची काय परिस्थिती, सोयाबीनची काय परिस्थिती, कपाशीची काय परिस्थिती आणि शेतीला जोडधंदा म्हणून ज्या व्यवसायाकडे पाहतो आपण तो व्यवसाय म्हणजे दूध धंदा. दुधाची काय परिस्थिती. साधी आपण बिसलरी बाटली घेतली तर 20 रुपयाला बिसलरी बाटली मिळते आणि दुधाचे बाजारभाव जर विचारले तर 22-23 रुपये, हायेस्ट 24 रुपये रेट. शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्यासाठी त्यांनी एक सुद्धा शेतकऱ्यांचा प्रश्न कधी उपस्थित केला नाही. पण त्यांना एक सवय दुसरी, खोटं बोल पण रिटून बोल.
मधल्या काळात अमित शहाला भेटले काहीतरी स्वतःच्या कामासाठी आणि बाहेर येऊन सांगितलं की आम्ही निर्यात बंदी उठवण्यासाठी भेटलो. 2 दिवसांनी सांगितलं की निर्यात बंदी उठली, पेपरला छापून आणलं, मीडिया समोर छापून आणलं आणि इतके भावनिक झाले. दुसऱ्या दिवशी डायरेक्ट नगर मार्केट कमिटीत सत्कार आणि त्या मार्केट कमिटीत सत्कार घेत असताना सांगितलं, जर ही कांद्याची निर्यात बंदी उठली नसती तर मी मतच मागायला आलो नसतो. काही तास नाही गेले तर त्या संबंधित विभागाच्या सचिवांनी सांगितलं, ही निर्यात बंदीच उठली नाही, खोटी बातमी. अरे म्हणजे किती खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. राहुरी भागात आल्यावर सांगायचं निळवंड्याचं पाणी जर आणलं नाही मी तर मतच मागायला येणार नाही. तिकडे नगर भागात गेलं का सांगायचं साखळाईचं पाणी जर आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही. शेवगावला गेल्यावर सांगायचं ताजनापूरचं पाणी आणलं नाही तर मी फॉर्मच भरणार नाही. फक्त खोटं बोलायचं आणि काम शून्य. आणि सांगितलं जातं की 50-60 वर्षापासून या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व आहे. कोण सांगतं? तेच सांगतात ना. माझा एक तुमच्या सर्वांच्या वतीने प्रश्न आहे, पण 50-60 वर्षात एखादा तरी असा प्रोजेक्ट आणला का तर त्या प्रोजेक्टमुळे कमीत कमी 10-20 हजार लोकांना फायदा होईल? त्या प्रोजेक्टमुळे, त्या एखाद्या चांगल्या प्रोजेक्टमुळे कमीत कमी 25 वर्ष तुमचं नाव घेतलं जाईल असा एखादा तरी प्रोजेक्ट आणला का? साधं शासकीय मेडिकल कॉलेज आणता नाही आलं, शासकीय शिक्षण संस्था उभ्या नाही करता आल्या, कुठले चांगले प्रोजेक्ट आणता नाही आले. त्यापेक्षा तर जाऊ द्या, तुम्ही ज्या घरात तुमच्या घराकडे जाणारा नगर मनमाड रस्ता सुद्धा करता आला नाही. 2000 लोक अपंगत्व आले, अरे तो रस्ता करता आला नाही तुम्ही काय विकासाच्या गप्पा मारता? आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेश लंकेंची 13 तारखेनंतर गुंडगिरी दहशत मोडून काढू. तुम्ही तर पाहिलं, मी आता फॉर्म भरला, विवरणपत्र बघितलं ना, माझ्या किती गुन्हे दाखल आहे? एक दाखल आहे. कशाचा गुन्हा दाखल आहे तो? शेतकऱ्यांच्या कांद्याचे भाव ज्यावेळेस ढासळले त्यावेळेस मी आंदोलन केलं, शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं आणि तो गुन्हा दाखल आहे म्हणून मी गुंड का? मी गुंड? आणि संदर्भ दिला जातो की सुपा MIDCचा. अरे जी MIDC आदरणीय पवार साहेबांनी MIDCचा शुभारंभ केला. मी 2010ला माझ्या हंगे गावात सरपंच झालो. मी काळाचे पाऊल ओळखले, म्हणलं जरी उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही MIDC एकदम सगळ्यात मोठी MIDC असेल आणि हा परिसर एकदम डेव्हलप असेल. अरे आम्ही त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं, उद्योजक लोकांना संरक्षण दिलं, स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला. त्याचा परिणाम असा झाला, आज सुपा MIDC Ranjangaon चाकणपेक्षा सगळ्यात मोठी MIDC आज पाहायला मिळते ना. जर आम्ही गुंडगिरी केली असती, दहशत केली असती तर वाढली असती MIDC, वाढली असती.
फक्त आरोप करायचे, चुकीचं काहीतरी सांगायचं. अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं? आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं, MIDC आली, त्याचं सर्व ना सर्व श्रेय जातं ते आदरणीय पवार साहेबांना जाते. अरे साधा प्रवरा नगर सहकारी साखर कारखाना, आशिया खंडातला पहिला कारखाना सांगितलं जातं ना, आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून प्रवरा सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जातं. त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा, 850 कोटी कर्ज. काय 850 कोटी रुपये कर्ज. जिथं चांगल्या संस्था चालल्या ना तिथं बोटं घालायच्या आणि त्या संस्था बंद करायच्या, यांना छंदची. चांगला चालला होता ना, चांगला चालला होता ना, त्यांच्या पद्धतीने करून द्या. तिथं लक्ष घातलं. तो राहुरी सहकारी साखर कारखान्याचं काय केलं, तो बंद पाडला. अरे नुसता बंद तर नाही पाडला, त्याची काय दुरावस्था केली माहित आहे? मुळा प्रवरा संस्था बंद पाडली. मुळा सहकारी संस्था प्रवरा संस्था बंद नुसती पाडली नाही, 2200 कोटी रुपये शासनाचे पैसे सुद्धा थकवले. आणि त्या संस्थेचे चेअरमन कोण? म्हणजे तुम्ही विकासाच्या गप्पा मारता, मग तुम्ही काय केलं हे सांगा ना. राहुरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने ज्या संस्था चालू होत्या, शैक्षणिक संस्था, त्याचं काय केलं? त्या शैक्षणिक संस्थांचं काय केलं सांगा ना. शिवाजी शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून ज्या शिक्षण संस्था चालू होत्या, मेडिकल कॉलेज चालू होते, त्याची काय परिस्थिती? कुठल्या सभासदाच्या मुलाला ऍडमिशन दिलं का? इंजिनिअरिंग बंद पाडलं. म्हणजे यांनी संस्था उभ्या करण्यापेक्षा संस्था संपवण्याचा घाट घातलेला आहे. माझी जी ओळख निर्माण मी केली ती कुठल्या माध्यमातून निर्माण केली? कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख केली. आम्ही ओळख जी निर्माण केली कामाच्या माध्यमातून, 24 तास 365 दिवस लोकांची सेवा करण्याचं काम हा तुमचा निलेश लंके, हा तुमचा भाऊ करतो. ज्यावेळेस कोविड सारखी महामारी आली, या भागातील सुद्धा कित्येक पेशंट होते. कोविड सारखी महामारी आली त्यावेळेस मी माझ्या जीवाची पर्वा नाही केला, कुठला विचार नाही केला. माझ्यासमोर एकच ध्येय होतं, माझा माणूस ना माणूस वाचला पाहिजे, माझा प्रत्येक घर ना घर वाचलं पाहिजे. या भूमिकेतून मी त्या ठिकाणी काम केलं. 33,000 लोकांना आपण त्या ठिकाणी रुग्णसेवा दिली, 33,000 लोकांना जीवनदान दिलं. त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला किती वेळा सांगितलं, अरे तू तुझ्या जीवाची काळजी घे, तू सुरक्षित राहिला तर लोकांची सेवा करू शकतो. मी साहेबांना सांगितलं, साहेब माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी माझ्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी मी झटणार आहे. माझ्या लोकांसाठी मी त्या ठिकाणी माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझे लोक सुरक्षित राहिले पाहिजे. आज यांनी काय केलं, 4-6 लोकांना आताच्या धरायचं म्हणलं काय लावा कोविड सेंटरची चौकशी. अरे काय ते प्रतिष्ठानच्या वतीने कोविड सेंटर चाललं.
आणि त्याची काय चौकशी लावता? 4-6 लोकांना बरोबर घ्यायचं आणि सांगायचं इकडं चुकीच्या पद्धतीने त्रास द्या, तिकडे चुकीच्या पद्धतीने त्रास द्या आणि विकासावर बोला. तुम्ही आज सांगता ना 50-60 वर्षापासून आमच्या जिल्ह्यावर आम्ही नेतृत्व केलं, मग तुम्ही आज या निवडणुकीला सामोरं जात असताना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं. तुम्ही सांगायला पाहिजे होतं की आम्ही 50 वर्षामध्ये हा बदल घडवला, आम्ही 5 वर्षात हा बदल घडवला, हे तुम्ही सांगायला पाहिजे. मी एक दिवस खाजगीत पवार साहेबांशी चर्चा करीत असताना रिझल्ट देने वाला चाहिए ना, काम करणारा पाहिजे. तुम्हाला पण शब्द देतो, आपण शेतकऱ्याचं पुत्र आहे, एकदा तुम्ही मला संधी द्यावं. नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी संसद बंद पाडली ना, नाव बदलून ठेवीन. हा आपण पण हटके. हा अरे निलेश लंकेचं वाक्य आहे, निलेश लंके जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो. दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करण्याची सवय नाही आपली. आमच्या प्राजक्त दादाने काम मंजूर केले आणि नारळ फोडायला दुसरेच फिरते. अरे हे प्राजक्त दादा बिचाऱ्याने एवढं अवघड खातं ते MSCBचं ऊर्जा खातं. मीच म्हणलो दादा काय ऊर्जा खात्यावर घेतलं, दुसरं घ्यायचं ना. दादा म्हणले नाही अवघड खातं आहे ना ते बघ कसं सोयीचं करतो. आणि सगळ्यात जास्त शेतकऱ्याचा बांधाव ट्रान्सफॉर्मर दिले असते ना ते प्राजक्त दादाने दिले असते. सगळ्यात जास्त शेतकऱ्याचे लाईट कोणी दिले असते ना आतापर्यंत इतिहासात ते प्राजक्त दादाने दिले असते ना, बरोबर ना कानडे साहेब? मी तर इतका फायदा घेतला या माणसाचा ना, लय फायदा घेतला मी. ते आता पाहिजे होतं रे, घराघरातच डीपी लावून टाकली. काळजी नका करू, पुढलं सरकार महाविकास आघाडीचंच आहे. एकदा विश्वास ठेवा, हात वर करून सांगा मला, अहो तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवू ना. तुमची कॉलर टाईट होईल ज्यावेळेस महाराष्ट्रात फिरताना, राज्य देशात फिरताना लोकांनी ज्यावेळेस हा
लंके साहेब प्रचंड मताने मागच्या वेळेस विखेला.
तुम्ही राज्यात फिरताना देशात फिरताना नगर दक्षिण आणि अहिल्या नगर दक्षिण सांगितलं, लोकांना तुमचा खासदार एक नंबर काम करतो, काम करणारा माणूस आहे राव, हटके माणूस आहे. लोक बघितलं ना आमदार पद मिळालं, लोकांची संपत्ती वाढती, माहिती बघितली का? त्याला आमदार म्हणून 35 लाख रुपये कर्ज बाजारी झालं म्हणजे आमदार व्हायच्या आधी जरा परिस्थिती जरा बरी होती. हे संपत्ती सत्य प्रेम करणारा माणूस नाही, मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे.
माणसावर प्रेम करणार हे सत्ता बित्ताच्या मागे पळत नाही, पैशाच्या मागे कोण पळतो? काय लागत खायला अर्धी भाकरी एका टायमाला, संध्याकाळी अर्धी भाकरी, तिथं कोणी देतं चालता चालता. लोकांसाठी करायचं. ही भूमी छत्रपती शिवरायांची भूमी, ही साधू संतांची भूमी आहे. ज्या साधू संतांनी समाजासाठी गाडून घेतलं त्यांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते. अरे आपण सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी केलं पाहिजे. समाजाचं कमीत कमी 50 वर्ष लोकांना नाव घेतलं पाहिजे. नुसतं मोठ्यापणाच्या गप्पा मारण्यापेक्षा लोक म्हणले पाहिजे अरे खरंच माणूस होऊन गेला. एवढं समाजासाठी काम करणं ध्येयवाडे माणसं आहेत आम्ही, ध्येयवाडे. एवढं तुम्ही 13 तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना, त्याचा आवाज कुठे गेला पाहिजे? ते दिल्लीत बसलेले आहेत ना, यांनी नाव ठेवले भारी. दिल्लीवाल्यांचं काय ठेवलं ना, दिल्लीला असा आवाज गेला पाहिजे ना, दिल्लीवाल्यांच्या डायरेक्ट कानथाड्याच बसल्या पाहिजे आणि आतले मधले तर उडूनच गेले पाहिजे, म्हणून जेलमध्ये टाकून देते. लय गैरवापर चालू आहे सत्तेचा बरं का, तुम्ही सुद्धा जपून राहा. खोटे नाटे हे आमरे सगळ्यांना हिसाब मी करतो, थांब नको काळजी करू. हे गुंडगिरी हे सगळं उकळून पेलं भाऊ, म्हणून तर आमदार झाले, ग्रामपंचायत सदस्य झाले. सगळं का फुकट आहे का? ग्रामपंचायत सदस्य 10ला 2010 ते 11ला सरपंच, 12ला पंचायत समिती सदस्य, 14ला उपसभापती, 17ला जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा नियोजन, 19ला डायरेक्ट आमदार आणि 24ला डायरेक्ट खासदार. हे सगळं उकळून पेलं म्हणूनच आहे ना. नाद करायचा पण आमचा नाही करायचा. आमच्याकडे पण लय कोणी म्हणत असेल, माझं पण सगळ्यांना विनंती आहे, टीका टिप्पणी करा, लय कमराच्या खाली टीका टिप्पणी करायच्या भानगडीत पडू नका. आमच्याकडे पण सगळं आहे. हा, एवढं राजकारणात जरा संयमाने राजकारण घ्यायचं. निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने निवडणूक लढवा. आमचं काय तुम्हाला विरोध आहे का? लय तुम्ही व्यक्तिगत जीवनावर एकमेकाच्या जीवनावर घसरायचा प्रयत्न करताना काचेच्या घरात राहताय तुम्ही, हे पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो, बरोबर आहे ना? पाण्याचं आहे. हा हा, चार्टर प्लेनने कोण कुठं आहे आपल्याला नाही, आपण संयमी. मी पवार साहेबांचा मावळा आहे. पवार साहेब मी काय थोडं चुकीचं बोललो तर कान धरते मा, हे नीट राहा, हा, नाही तर गाडीतच घालून घेऊन जाते. आपण पण जरा आक्रमकपणा कमी करतोय. आपला हेडमास्तरच आपलं जरा संयमी आहेत, आपणच संयमाने राहायचं. पण हेडमास्तर कसं आहे, एक गुगले टाकली तर डायरेक्ट महाविकास आघाडीचं सरकारच होते. हा, कोणी म्हणत होतं का काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, का गाडी सर? पण डायरेक्ट पवार साहेब Power is the Pawar आणि पवार is the power. साहेबांनी अस्थि गुगली आता पडणार आहे ना साहेबांचे, डायरेक्ट केंद्रात महाविकास आघाडीचं सरकार आहे का नाही? आणि 4 तारखेला असा निकाल लागणार आहे ना आपला, अशी बातमी येणार आहे टीव्हीला. काय? नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ अहिल्यानगर लोकसभा निवडणुकीचे विजयी उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके जायंट किलर अशी बातमी येणार आहे. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.